Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात पूर्व भागात असलेल्या परधाडी घाटामध्ये दर 2 ते 3 महिन्यात एक मृत्यू सापडतोच. कधी जळालेल्या अवस्थेत तर कधी कुजलेल्या अवस्थेमध्ये मृत्यू सापडतो. ही मालिका सुरूच असते. त्यातच नांदगाव तालुक्यात व जळगाव जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या खुनाच्या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात तपास करून संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आले असून या खुनाच्या गटात मयत दीपक गोणा सोनवणे वयवर्ष 54 यांची बायको मेहुणी, मेहुणीचा मुलगा साडू व इतर असे 6 जण गटात सामील असून या दोन महिलांचा समावेश आहे. यातील 4 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 17 जून 2024 रोजी सोमवारी याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 17 जून 2024 रोजी सोमवारी नांदगाव तालुक्यातील जातेगावपासून उत्तरेस वनविभागाच्या हद्दीमध्ये श्री पिनाकेश्वर महादेव मंदिर रस्त्याच्या कडेला श्री फनाकेश्वर महादेव मंदिरावर जाणाऱ्या मार्गावर अपघाताचा बनाव करून दीपक गोणा सोनवणे वयवर्ष 54 राहणार मुळगाव वाघोली तालुका अमळनेर जिल्हा जळगाव यास त्याची पत्नी मेहुणी, मेहुणीचा मुलगा साडू तसेच सोनवणे आणि मोरे परिवारातील 6 जणांच्या संगनमताने कट रचून मयतास पिनाकेश्वर महादेव मंदिर डोंगरावर निर्जन स्थळी आणून रात्रीच्या वेळी दगडाने व लाकडी दांड्याने डोक्याला गंभीर मार देऊन जीवे ठार मारले. काम पत्ते झाल्यावर तेथून संशयित आरोपींनी पोबारा केला. खुनाच्या कटात सामील असलेल्या संदीप उर्फ रमेश महादेव लोखंडे राहणार तालुका मालेगाव जिल्हा नाशिक, साईनाथ बाबूलाल सोनवणे राहणार पिंपरी हवेली तालुका नांदगाव जिल्हा नाशिक, लखा बाबूलाल सोनवणे पिंपरी हवेली तालुका नांदगाव जिल्हा नाशिक, अनिता चंद्रकांत मोरे राहणार म्हसदे तालुका पारोडा जिल्हा जळगाव, पल्लवी दीपक सोनवणे राहणार दत्त मंदिर जवळ मुरलीधर भोईर चाळ चिकनघर कल्याण वेस्ट जिल्हा ठाणे, मुळगाव राहणार वाघोदे तालुका अमळनेर जिल्हा जळगाव, नितीन चंद्रकांत मोरे राहणार म्हसदे तालुका पारोडा जिल्हा जळगाव या 6 व्यक्तींवर दिनांक 19 जून 2024 रोजी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 253/2024 भारतीय दंडविधान कलम 302 120 ब 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे, साईनाथ बाबूलाल सोनवणे, चंद्रकांत, अनिता चंद्रकांत मोरे, नितीन चंद्रकांत मोरे यांना अटक करण्यात आली आहे. दीपक सोनवणे यांच्या प्रियसीने श्री पिनाकेश्वर महादेव मंदिराच्या डोंगरावर बोलाविले व तिथे इतरांच्या मदतीने दीपक सोनवणेचा कान केला. या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. घटनेतील मयताची पत्नी मेहुनी साडू महिलेचा प्रियकर या कटात सामील झाले. या सर्व घटनेचा तपास कामी जिल्हा पोलीस विक्रम देशमाने, अप्पर पोलीस प्रमुख अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, पोलीस हवालदार भारत कांदळकर, पोलीस हवालदार विनायक जगताप, पोलीस हवालदार भास्कर बस्ते, police Naik Anil Sherekar, police constable Datta Sonawane, police constable Shrikhande, Sachin Munde, Kailas Pardeshi, Sainath Aher, Hemant Gilgile, Pradeep Bahiram यांच्या टीमने या घटनेचा तपास केला आहे.
नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.
इथे 17 जून 2024 रोजी पिनाकेश्वर मंदिर परिसरामध्ये पुरुष जातीची डेड बॉडी मिळाल्यावरून अकस्मात मृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि डिव्हिजनचे DYSP Bajirao Mahajan यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटना ठिकाणी भेट दिली. तिथे पाहणी केल्यावरून त्या मृतदेहाजवळ जे आधार कार्ड मिळालं त्याच्यावरून त्याचं नाव देखील निष्पन्न केलं. घटनास्थळाची केलेली पाहणी आणि मृतदेहाची परिस्थिती याच्यावरून सदर प्रकार हा खुनाचा असल्याचे लक्षात आलं. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी तात्काळ पोलीस पथकाला, पोलीस टीमला पथक गठीत करून तपास करण्याचे आदेश दिले. त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदरच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असे लक्षात आले की मयताची पत्नी आणि मयताची पत्नीची बहीण म्हणजे त्याची मयताची मेहुणी आणि त्या मेहुणीचा मुलगा यांचे घरगुती वाद चालू होते. त्या वादातून या घरातील तीन आरोपितांना मयताकडून वारंवार त्रास होत होता. या त्रासापासून मुक्ती मिळण्याच्या उद्देशाने या घरातील तीन आरोपितांनी बाहेरील तीन आरोपितांना सोबत घेऊन कट रचून पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये घटना ठिकाणी मयत व्यक्तीला बोलावून त्याला लाकडाने काठीने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि सदर प्रकरणामध्ये मोटरसायकल जी मयताची होती ती रोडच्या बाजूला टाकून देऊन अपघाताचा बनाव देखील करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अतिशय तत्परतेने सदर गुन्ह्यामध्ये निष्पन्न 6 आरोपीपैकी 4 आरोपितांना अटक देखील केली आहे. आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. उर्वरित 2 आरोपितांना सुद्धा आम्ही लवकरच अटक करणार आहोत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी यांच्याकडे सध्या देण्यात आला. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.